राष्ट्रवादीच्या दिलीप मोहिते पाटलांना कसला माज? महाविकास आघाडी असो की नसो, त्यांना पाडणार, खेडचा पुढचा आमदार शिवसेनेचाच होणार. दोन हजार एकवीसला राऊतांनी हे विधान केलं होतं. पंचायत समितीच्या पळवापळवीचा विषय होता. राऊत राज्यसभा खासदार टीकेचे धनी ठरले होते. राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते दोघांची राजकीय उंची बघता हा विषय किरकोळ होता. तरीही राऊतांनी हा विषय जवळपास महाविकास आघाडी तुटेपर्यंत ताणला होता. एरवी पवारांवर स्तुतीसुमने उधळणारे राऊत चांगलेच तापले होते. पवारांना जबाबदार धरण्यापर्यंत हा विषय गेला होता. यावरून कळतं की खेड शिवसेनेसाठी किती महत्त्वाचा मतदारसंघ आहे. शिवसैनिकांना दिलेला शब्द राऊतांना पाळायचा आहे. मोहिते पाटील आता दादा गटात आहेत. विद्यमान आमदार राष्ट्रवादीचा असताना हा मतदारसंघ स्वतःकडे ठाकरे गट कसा घेईल, मोहितेंना कोण आव्हान देईल, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. किस्सा आहे दोन हजार एकवीसचा. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता होती. मुख्यमंत्री पदावर स्वतः उद्धव ठाकरे होते. अशात खेड पंचायत समितीचे सभापती होते भगवान पोखरकर. त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्यात आला. सभापती निवडीपूर्वीच पंचायत समितीचे सदस्य पळवण्यात आले. संतप्त राऊत थेट खेडच्या शिवसेना कार्यालयात पोहोचले. खेडचे आमदार राष्ट्रवादीचे दिलीप मोहिते पाटील त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. आम्ही माणसं फोडू शकतो, पण आम्ही नियमांनी बांधल्यामुळे आम्ही ते करणार नाही. बाळासाहेब ठाकरेंप्रमाणे आमची शरद पवारांवरही श्रद्धा आहे. आम्ही त्यांच्यापर्यंत आधी जाऊ, त्यानंतर काय करायचं हे आम्ही पाहू. मोहितेंची वागणूक अशीच असेल तर पुढील विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असो की नसो, इथे मात्र शिवसेनेचा उमेदवार असेल आणि आताचे दिलीप मोहिते यांना पाडून शिवसेनेचे आमदार निवडून येईल, हे विधान राऊतांनी केलं. पुढे वर्षभरात शिवसेना फुटली, दोन वर्षात राष्ट्रवादी फुटली. आता मोहिते पाटील दादा गटात आहेत. त्यांच्यावरचा राग न राऊत विसरलेत न ठाकरे. लोकसभा निवडणुकीत कोल्हेंना पवार गटाने उमेदवारी दिली. दादा गटाने आढळराव पाटलांना सेनेतून आयात केलं. तरी खेडच्या शिवसैनिकांनी आघाडी धर्म पाळला. आढळरावांसोबतचा संबंध विसरून ठाकरे गटानं काम केलं. डॉक्टर अमोल कोल्हेंना मोठं लीड दिलं. खेडमध्ये कोल्हेंना सर्वाधिक लीड मिळालं. ठाकरे गटाचा तिथं आमदार होईल हे चित्र स्पष्ट झालं. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा सामना होतो. विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील राष्ट्रवादीत आहेत. त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक शिवसेनेकडूनच लढवली होती. माजी आमदार स्वतः नारायण पवार हे देखील शिवसेना पुरस्कृत उमेदवार होते. तर स्वर्गीय सुरेश गोरे हे देखील या मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार राहिलेत. खेड तालुक्यातील पश्चिम भागातील अनेक जण नोकरी आणि व्यवसायानिमित्त मुंबईत स्थायिक असल्याने मुंबईत मराठी मतदार शिवसेनेला नेहमीच झुकते माप देत असतो. त्यामुळे खेड तालुक्यात पारंपरिक शिवसैनिक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
याच पद्धतीने जुन्नर, आंबेगाव या तालुक्यात देखील शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर आहेत. पर्यायाने शिवसेनेची मोठी ताकद या Khed, आंबेगाव, जुन्नर तालुक्यात पाहायला मिळते. यामुळे ठाकरेंचं लक्ष Khed आळंदी विधानसभा मतदारसंघावर आहे. खासदार संजय राऊत यांनी Khed तालुक्यात सभा घेतली होती. शिवसेना आणि आमदार मोहिते पाटील यांच्यात संघर्ष होता. या संघर्षात मोहिते पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना बळ दिलं होतं. या तालुक्यातील पुढचा आमदार हा शिवसेनेचाच असेल अशा शब्दात राऊतांनी मतदारसंघावर दावा सांगितला होता. यामुळे Khed आळंदी विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे नेते उत्साहात आहेत. ठाकरे गटानं लोकसभेत मोठं यश मिळवलंय. विधानसभेत ठाकरेंना चांगलं यश मिळण्याची आशा कार्यकर्त्यांना आहे. इच्छुक उमेदवारांची यादी वाढतेच आहे. या मतदारसंघात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबाजी रामचंद्र काळे, अशोक खांडेभराड, पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार इच्छुक आहेत. तुलनेत Babaji kale यांनी अगोदरच तयारी सुरू केली आहे. तालुक्यातील दहा हजारांहून जास्त महिलांना देवदर्शन वारी घडवून आणल्यात. काळे यांनी संपूर्ण तालुक्यात जनसंपर्क वाढवलाय. त्यामुळे Babaji kale हेच प्रमुख दावेदार मानले जात आहेत. मात्र जागा वाटपात हा मतदारसंघ स्वतःकडे घेण्याचं आव्हान ठाकरेंसमोर आहे. तसं झाल्यास Dilip Mohitepatil विरुद्ध Babaji kale अशीच लढत पाहायला मिळेल. ठाकरे गटाच्या पक्ष विस्तारात पुणे जिल्ह्यातून प्रतिसाद मिळेल का? या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.